हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर 4-5 दिवस झाले आपण नवरात्रीची मी साफसफाई करते, पण अजून काही होईना. आणि आता ना सकाळच्या 7 वाजले आहे, तर माझी अंघोळ वगैरे झाली आणि अंघोळ झाल्यानंतर तुळशीला पाणी, सडा, रांगोळी पूर्ण झालेला आहे. पण सडा एक वाचलेला आहे बरं का, कारण 8 दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे. सडा टाकायची पण गरज नाही, तेवढा पाऊस आहे. आणि रात्री पण पाऊस भरपूर झाला. आणि पहिल्यांदा आता मी भांडी वगैरे सर्व मांडून घेते, चहा पण बनवायचं आहे मला. आणि आज ना तर आतल्या रूमची एक ना साफसफाई पण करायची आहे मला. आणि त्याच्या आधी ना मी इथे ना पोहे बनवायला घेतलेले आहेत. आणि अगोदर मी स्वयंपाक बनवून ठेवलेला आहे, कारण स्वयंपाक अगोदर बनवलं ना मला नंतर मग शौर्यला आवरायचं, टिफिन वगैरे बांधायचं असतं ना. मग शौर्य कसं 9 वाजता स्कूलला जातो म्हणून ना खूप खूप म्हणजे खूप घाई गडबड होते. मी पहिल्यांदा इथे भात, आमटी, चपाती सर्व बनवून ठेवलेलं आहे. आणि नंतर इथे मी पोहे बनवायला घेतलेले आहेत. आणि तर इथे बघा मी तेलामध्ये ना छानसे शेंगदाणे भाजून घेतले आणि पोहे पण मी भिजून घेतलेले आहेत. आणि नंतर ना कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता सर्व मी इथे चिरून घेतलेला आहे, मिरची वगैरे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं टाकून घेतलं आणि त्यानंतर ना कांदा, मिरची आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता ॲड केलेला आहे. खूप छान आणि सर्वांना आवडणारा आमच्या घरातला ब्रेकफास्ट म्हणजे पोहे. <laughs> शौर्याला म्हणजे शिरा वगैरे अजिबात आवडत नाही. डेली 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 द्या त्यांना पोहे. आहोन आणि शौर्याला दोघंही पोहेला कंटाळणार नाहीत, म्हणून मी इथे ना पोहेच बनवायला घेतले. आणि छानसं ना गोल्डन कलर झाला ना कांदा, नंतर मी ते याच्यामध्ये शेंगदाणे ॲड केले आणि हळद पण टाकून घेतली. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता मी पोहे ना थोडे थोडे करत ना ॲड केलेले आहेत आणि खूप छान असे पोहे होतात बरं का. आणि आता ना आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि हवं असेल तर ना तुम्ही वरून थोडंसं लिंबू आणि साखर पण पिळून घ्यायचं. आणि मी कसं शौर्याला आवडत नाही म्हणून मी जास्तीचं ना असं याच्यामध्ये साखर आणि लिंबू पिळत नाही. मी वरून थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि खूप छान टेस्टी असे पोहे आणि एकदम सुटसुटीत आणि मोकळे पोहे होतात. आणि आता चला गरमागरम सर्वांना मी पोहे देते. आणि खूप छान आणि टेस्टी असे पोहे झाले. आम्ही सर्वजण मिळून ना पोहे वगैरे खाल्लो. आणि इथे बघा नंतर आमच्या नवरात्रीची ना म्हणजे नवरात्रीसाठी सर्व घराची साफसफाई चाललेली आहे. आज आणखीन आतल्या रूमची साफसफाई होती आणि ते बघा तुम्ही पाहू शकताय सर्व मी भांडी बाहेर आणून ना मी आणि आईने सर्व भांडी घासून घेतलेले आहेत. आई घासून दिले, मी सर्व धुवून ना मांडून इथं ठेवलेलं आहे उन्हाला. आणि आबाळ येतं परत ऊन पडतं, आबाळ येतं ऊन पडतं, हे कंटिन्यू चालूच आहे. मग बाहेर हवेला थोडंसं ऊन खाल्लं ना भांडे आपले छान आणि लवकर सुकतील आणि त्याच्यामध्ये पाणी पण राहणार नाही आणि डाग पण पडणार नाहीत भांड्याला. आणि आई घासून दिल्यानंतर मी ते बघा आजी पण मदतीला आलेले आहेत. भांडी सर्व मला भरू लागलेले आहेत, कारण आबाळ गच्च दाटून भरून आलेलं आहे. आणि आता चला सर्व भांडे पण सुकलेले आहेत. मी तसंच ना निम्मे थोडे थोडे करत ना हॉलमध्ये नेऊन ठेवते, म्हणजे जेणेकरून ना फॅनच्या हवेला तरी थोडे सुकतील सर्व भांडे. आणि आपण ना नवरात्रीच्या आधी ना सर्व भांड्यांची आपण साफसफाई करत असतो आणि घराची पण स्वच्छता करत असतो. आणि हे प्रत्येकजण आपण ना दसरा म्हटले की नाही सगळं आपण कानाकोपऱ्यातून सगळा पसारा, डबे भांडे म्हणा, काही कपडा लत्ता सर्व काढत असतो. आणि ते बघा मी सर्व भांडे ना हॉलमध्ये आणून ठेवलेले आहेत. फॅन लावलेला आहे आणि फॅनच्या हवाने थोडे अजून थोडे ओले असतील त्यांना सुकून जातील. आणि आपल्याला इकडे ना दसऱ्या वेळेस ना स्वच्छता करायची ना खरंच खूप म्हणजे खूप सगळ्या बायका आणि प्रत्येक घरोघर ना आता हे एक 8 दिवस झालं कंटिन्यू सगळ्या स्वच्छताच्या तयारीलाच लागलेल्या आहेत. कारण दसरा येतोय, नवरात्रासाठी ना सगळ्यांची तयारी चाललेली आहे नवरात्रीसाठी आणि सर्वांचा घरामध्ये उपास तपास असतो. म्हणून ना सगळेजण ना खरंच इतकं असं कितीही ना आजही काम केलं तरीही दुसऱ्या दिवशी इतकं असं आनंदाने उत्साहाने बायका आपण काम करत असतो ना सर्वजणच ना, त्यांना असं वाटत नाही की बाबा आपण उद्या सुट्टी घेऊया कामाला. असं कुठल्याही स्त्रियांना वाटणार नाही की उद्या आपण सुट्टी घेऊया कामाला, असं अजिबात होणार नाही घरातल्या कामाला. आज थोडं काम केलं समजा की उद्या दुप्पट काम करू या आशाने ना स्त्रिया विचार करत असतात. आणि ते ना मी भांडे वगैरे सर्व घासून झाल्यानंतर आणखीन एकदा चहा बनवला. सकाळी एकदा चहा बनवला होता आणि थंडगार वातावरण असल्यामुळे आल्याचा चहा आहा मस्त. मी, आई, आजी आम्ही सर्वजणांना बसून चहा वगैरे घेतलो. आणि इथे बघा भांड्याची रांगच लावलेली आहे मी, म्हणजे आत पण फॅन लावलेला आहे, टेबल फॅन. आणि ते सर्व आता भांडे मी प्लेट, वाटी, ताटं वगैरे जे काही होते ना बाहेर डबे वगैरे मांडून ठेवलेत हवेला. आणि ते बारीक पाऊस पण येत होता बाहेर रिमझिम रिमझिम, म्हणून मी म्हटलं आता सारखं हेलपाटे नको, त्यासाठी तर मी ते सर्व भांडे आणून ना आतमध्ये ठेवलेत हवेला फॅनच्या. आणि आता नाही सुकल्यानंतर ना छानसे आता भांडे पण मी मांडून घेते.
आणि आमची ना सर्व नवरात्रीची आतल्या रूमची साफसफाई वगैरे झाली. आणि नंतर बघा इथं बाबा ना मळ्यातनं आत्ता जस्ट आलेले आहेत आणि येताना बघा छानशी अशी कोथिंबीर आणलेली आहेत. पावसामुळे ना कोथिंबीरला चिखल <laughs> म्हणजे कोथिंबीरला चिखल चिखल झाले. आता मी ती धुवून वगैरे ना कोथिंबीर आता चिरून वगैरे ठेवते. आणि अंडे आणलेले आहेत. आता अजून नवरात्र येतोय, उपास असतोय, मग माझा, आईंचा, आहोंचा, आजीचा, आमचा चौघांचा उपास असतो. फक्त शौर्य आणि बाबा दोघंच, त्यांचा दोघांचाच उपास नाही. तर इथे बघा म्हणून मी आता काय केलं की 2 दिवसामध्ये आपलं नवरात्र असते, म्हटलं अंडे आणूया, अंड्याची आज आमटी बनवूया. खूप दिवस झाले अंड्याची आज आमटी बनवली नव्हती, म्हणून मी इथे ना कुकरला अगोदर मी भात लावून घेतलेला आहे आणि अंडे पण उकडायला टाकायचे आहेत. आणि कढईत मी पाणी घेतलं आणि 6 अंडे उकडायला टाकलेले आहेत. शौर्यला एक अंडी फक्त, तो काय आमटी वगैरे खाणार नाही, फक्त मिठासोबत त्याला खायला अंडी आवडतं, म्हणून इथे बघा मी अंडे टाकलेले आहेत उकडायला. मी तरी जास्त काहीच खात नाही नॉनव्हेज, ओन्ली व्हेज खाते, मग बनवते पण खात नाही बरं का. आणि इथे बघा मी पीठ पण मळायला घेतलेलं आहे. तिकडे आपला भात आणि इकडे अंडे उकडेपर्यंत ना कणिक पण मळून घेते मी. आणि जास्तीचा स्वयंपाक लागत नाही संध्याकाळी, थोडासा स्वयंपाक लागतो. एक 8-9 चपात्या झाल्या तरी ना भरपूर आहे. आणि इथे बघा मी कणिक पण मळून घेतलेली आहे छान. आणि आता कणिक भिजेपर्यंत ना आणि आता आपल्याला ना याची तयारी करायची आहे, अंड्याच्या भाजीची तयारी करायची. जे काय काय लागतं, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि मसाले वगैरे त्याची तयारी करायची आहे. आणि इथे मी अंडे उकडलेत की नाही ते मी चेक करत होते. आणि इथे बघा मी लसूण पण सोलून ठेवलेला आहे आत्ताच. आणि आता चला लसूण सोलून ठेवला, कांदा, टमॅटो, कोथिंबीर वगैरे सर्व मला भाजीची तयारी करायची आहे. खूप दिवसातून अंड्याची भाजी बनवते. आमच्या घरी ना जास्तीचं नॉनव्हेज बनवत नाही आम्ही, कधीतरीच नॉनव्हेज बनवतो. आणि हे आहे कोथिंबीर, छान हिरवीगार अशी आपल्या मळ्यातली कोथिंबीर. नाही म्हटले की हे बाहेर ना आपल्याला विकत 20 रुपयाला तरी 10 रुपयाला तरी भेटते, पण आपल्या मळ्यातली अशी ताजी ताजी कोथिंबीर खरंच खूप भारी आणि छान वाटते बरं का आपल्या मळ्यातलं असं असल्यानंतर. आणि इथे मी चपात्या पण बनवल्या. अगोदर म्हटलं आता चपात्या पण बनवून घेऊया, कोथिंबीर वगैरे निवडून ठेवलं. आणि कारण दिवसभर ना भांड्यांचा पसारा आणि आपल्या नवरात्रीसाठी ना सर्व साफसफाई चाललेली आहे. याच्यामुळे खूप कंटाळा येत होतो. म्हटलं आता दोन भाज्या करायपैकी ना एक अंड्याची भाजी आणि एवढी चपाती भात झाले की झाला आपला स्वयंपाक. नाहीतर दुसरी भाजी केली की एक सुकी भाजी करा, एक पातळ भाजी करा, असं ना खूप वेळ लागतो. आणि मी आहे ना खूप थकलेलं आहे, कारण नवरात्राचं सर्व कपडे भांडे वगैरे सर्व काढून. आणि ते बघा अंडे पण आपले छान उकडलेले आहेत. आणि आता मी अंड्यांना सर्व सोलून वगैरे घेतलं आणि त्यांना कांदा आणि टमॅटो मी तेलामध्ये थोडंसं तव्यावरतीच भाजून घेतलं आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं काय भाजून घेतलं नाही मी, तसंच भाजून घेतलं तरी पण म्हणजे त्याची प्युरी छान होते. आणि त्यांना कांदा, टमॅटो आणि लसूण, कोथिंबीर आणि खोबरं मी आता ना मिक्सरला छानसं ना वाटून घेते. आणि इथे बघा मी अंडे घेतलेले आहेत, 4 अंडे. एक तिकडे ठेवले शौर्यासाठी, 2 ठेवलेले आहेत मीठ आणि मीठ लावून खात होतो म्हणून. बघू एक खायला शौर्य रडतो बरं का, तरी त्याला मी आग्रह करून खा खा म्हणत असते. आणि ते मी अंड्यांना ना मीठ, थोडंसं हळद, मसाला, तिखट वगैरे टाकून मी लावून घेतला. आता ना तेलामध्ये ते फ्राय करून घ्यायचे थोडंसं, मग नंतर ना त्याची भाजी बनवायची, खूप टेस्ट होते. आणि ते मी एक चमचा तेल टाकला कढईमध्ये आणि तुम्ही पाहू शकता आता मी ना थोडंसं फ्राय करून घेते. छान इथं ना मी मिक्सरला ना टमॅटो, खोबरं आणि कांद्याची प्युरी बनवलेली आहे. आणि ते तेल गरम अगोदरच होतं आणि नंतर ना मी मिक्सरला वाटून घेतलेलं ना वाटण याच्यामध्ये ॲड केलं आणि ते थोडंसं ना कलर चेंज होईपर्यंत थोडंसं वाटण म्हणजे तेलामध्ये परतायचा आणि नंतर ना थोडंसं बॅडगी तिखट आणि थोडासा गरम मसाला आणि थोडासा अंडा मसाला टाकून ना मी छानसा असा मसाला परतून घेतलेला आहे. आणि आता ना तरी एकदम झणझणीत आणि चमचमीत तर आहोंना खूप आवडतं तसं. आणि आई थोडंसं नॉर्मली जेवतात, म्हणजे जास्तीचं तिखट नाही जेवत. आणि नंतर इथे बघा मी गरम पाणी ठेवलं होतं अंड्याच्या आमटीसाठी. ते प्युरी घातल्यानंतर ना मग मी डायरेक्ट ना अंडे मी तेलामध्ये मगाशी थोडंसं फ्राय केलं होतं ना ते ॲड केलं आणि थोडंसं आपण गरम पाणी, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि तुमच्या आवडीनिवडीनुसार तिखट ॲड करायचं याच्यामध्ये. आणि थोडंसं मी कोथिंबीर आणखीन थोडीशी वरून पेरलेली आहे आणि खूप छान इथे ना आपल्या अंड्याची भाजी तयार झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना शौर्य TV पाहत बसलेला आहे.
आणि मी आता ना त्यांना जेवायला वगैरे देते शौर्यला आणि आहोंना. आणि ते बघा भाजी वाढून घेतलेली आहे. तुम्ही आमटी पण म्हणू शकता, माझ्या ते कसं आमटी पण म्हणते मी, भाजी पण मी एकदा म्हणते.
पण इथे चला आता मी सर्वांना जेवायला दिलं आणि इथे मी पण वाढून घेतलेलं आहे ताट. आहोंनाही दिलं. मी फक्त अंडे जेवते, अंड्याची भाजी जेवते आणि ह्याचं काय म्हणतात आपलं चिकन मटन फिश वगैरे काही खात नाही. हे पण आत्ता आत्ता सवय लागली मला अंड्याची आमटी किंवा भाजी किंवा अंड्याची पोळी वगैरे खायची. आणि आता चला आम्ही सर्वजणांना जेवण वगैरे करून घेतो आणि सर्वांचं जेवण झालं. आणि इथे बघा आणखीन एवढे भांडे पडलेले आहेत आपल्यासाठी. सर्व मी भांडी वगैरे घासून घेतलं, जेवण वगैरे झाली. खूप म्हणजे खूप कंटाळा आलता आणि आता असंच ठेवून ना जाऊन झोपावंसं वाटायला, एवढा कंटाळा आलेला आहे. आणि तुम्हाला आजचा माझा ना नवरात्रीची साफसफाई आणि अंड्याची आमटी कशी झालेली आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी video आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोक.